देवळाली प्रवराच्या सून डॉक्टर योगिता प्रवीण चोळके यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर योगिता प्रवीण चोळके यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलाय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून त्यांनी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला अर्ज दाखल केला. यामुळे नगर दक्षिणेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळालाय. जनसामान्यांमधील प्रभावी आणि उच्च शिक्षित महिला उमेदवाराच्या एंट्रीनं नगरमध्ये एकच चर्चा रंगलेली पाहायला मिळतीये. डॉक्टर योगिता या आरोही कॉलेज ऑफ फार्मसी, शिरूर, पुणे येथे प्राचार्य असून त्या देवळाली प्रवरा, तालुका राहुरी येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब विष्णू चोळके यांच्या सून आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर योगिता म्हणाल्या की त्यांनी महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तसेच सर्व मतदार बंधू भगिनींना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तसेच आज दिनांक 26 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे अर्ज छाननी होऊन डॉक्टर योगिता यांचा अर्ज वैध ठरला असून सोमवारी दुपारी निवडणूक चिन्ह मिळणार आहे आणि त्यानंतर देवळाली प्रवरा येथील ग्रामदैवताची पूजा करून प्रचाराचा नारळ वाढून प्रचाराला सुरुवात होणार आहे.
माझे नाव डॉक्टर योगिता प्रवीण चोळके, राहणार देवळाली प्रवरा. मी आज लोकसभेसाठी अहमदनगर दक्षिणमधून अर्ज भरला आहे. तरी मी सुशिक्षित लोकांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम करन. तरी मला भरघोस मतांनी मतदान करा अशी विनंती करते.